हे आज सर्वांच्या साचीने सांगेल ही निवडणूक आपण आपस्य म्हणून लढली आपस्य म्हणून लढत असताना तुमच्यासारखे सर्व वाद माझ्याबरोबर भाद भाद बरोबर होते सर्व माझ्या वागी माझ्या बरोबर होतात आणि आपण अपक्ष अजून धुला ज्यांनी ज्यांनी त्यांच्या सोबत काम केलं त्यांनी पाच पाच निवडणुका लढवल्या

अशी अजून अशी भीत नाही आपण कोण मला अभिवान आहे आपण त्यांच्यासाठी पंचवीस वर्ष आम्ही काम केलं माझ्या वडिलांनी काम केलं माझ्या भावांनी काम केलं माझ्या काळामध्ये त्यांचा बुद्ध सांगत होता पत्रकार परिषदेमध्ये

पण <coughs> <coughs> तुम्हाला हे माहिती आहे का तुम्ही विसरलात का दोन हजार चौदा मध्ये तुम्हाला निवडून येण्याची इच्छा होती तुम्ही घरी येऊन गुलाच्या झालेला घेऊन घ्या आणि

तुम्ही घालू नका हे आपलं सर्व कुटुंब आहे त्या कुटुंबाचं आपण सर्व प्रमुख आहेत आणि या कुटुंबामध्ये जुने कसा सर्वांना घेऊन पुढच्या काळामध्ये सर्वांना घेऊन आपण सर्वांचा विरुद्ध कार्यक्रम करेल करू जाधा जिल्हा परिषद वॉर्ड मध्ये जाधा पंचायत समितीमध्ये जाधा ग्राम पंचायतीमध्ये जिथे जिथे मला उमेदवार असेल तिथे मला भाऊ उमेदवार असेल

जनतेने मला त्याला दिला काही मला इतकं मोठ एक असा बाईक सायिक प्रमाणे ब्र्याण्णव त्र्याण्णव हजार मतदान मला त्यानंतर ज्याला वीस फेऱ्यापर्यंत आपण घरी झोपून ठेवलं होतं

त्यांनी पुन्हा एकदा तुमच्या वडून ठोपडले परंतु तुम्ही घाबरू नका मला मी प्रत्येक माणसाच्या बरोबर ठामपणे आपण सर्वांनी मनापासून माझं काम केले आपल्या पक्षाची संकटा मजबूत करण्याचं काम केले मला कोणी सांगितलं या माणसाने आपलं काम केलं नाही आपलं केलं नाही इथे आपण कमी पडो मला कोणाला दोष द्यायचा नाही मला फक्त माझ्या कार्यकर्त्याला दोष द्यायचा आहे पुढच्या काळामध्ये अन्याय करण्याचा प्रयत्न करेल माझ्या कार्यकर्त्याला कोण जर त्रास देण्याचा प्रयत्न करेल तर सुद्धा जर जायला कुठलाही निर्णय घ्यावा लागला तरी मी घ्यायला तयार आहे असं आपण बघितलं असेल शासकीय इंटरनेटचा वापर केला काही लोकांना धनगडाचा वापर केला काही लोकांना सातूंचा धंदा बंद करील काही लोकांना सातूंची मेल सोपी बंद करील काही लोकांना सातूंच्या बघून घेईल असं उलटे फायदे दम देऊन शासकीय इंटरनेटचा वापर करून या निवडणुकीमध्ये त्यांनी त्यांचा विकास त्यांच्या बाजूने लावून घेण्यासाठी त्यांनी प्रयत्न केले परंतु मी माझ्या मायबाप जनतेला सांगेल तर आपण माझ्याबरोबर त्या निवडणुकीमध्ये राहिला पुढच्या काळामध्ये सुद्धा माझ्याबरोबर आपल्या संघटनेच्या बरोबर तुम्ही राहा आणि सर्वांना हात जोडून मी करे परंतु तुम्ही घाबरून जाऊ नका तुम्ही कसून जाऊ नका मी शंभर टक्के सांगतो मला पुन्हा एकदा कार्यकर्त्यांच्या ज्या निवडणुका आहेत त्या निवडणुका ताकदीने लढवायच्या आहेत त्या निवडणुका जिंकायच्या आहे माझ्या सर्व कार्यकर्त्यांना वेगवेगळ्या पदावर वेगवेगळ्या ठिकाणी बसवायचे आहे यासाठी लागणारं सगळं योगदान त्यामध्ये काही कुठल्याही प्रकारचं योगदान असेल ते माझी पदा असतील मी असेल माझी जे काही दृष्टी असतील त्याच्या सोबत राहून तुम्हाला जी कागद देता येईल ती मी तुम्हाला देईल या तुम्ही आजपासून कामाला लावं आप्पाल ढाबाबरोबर ते हवं तर आपली असं आहे आपण त्या कशी लावायची कुठल्याही पक्षाला सोबत घ्यावं लागलं तरी झालं तुम्ही सांगत घ्या पंचाबरोबर मी त्याच्या पायावर मला डोबळ घालावं लागलं नाही झालं परंतु कुठल्या फिरणूक आहे तुम्हाला जे भर जे सर्वांची बोट बघायचे त्यासाठी मी जातीने प्रयत्न करेन आणि तीन तीन एक धुलाधन गाडीला लाभले दुसरे दोन कुटुंबी शोधू लागले माझा प्रचार कमी लोकांचा प्रचार सुद्धा लागला यांचा प्रचार लाभ व्हायला त्यांचा प्रचार इकडे आला ना त्याला आरती मला वाटते तेवीस तारखेला निकाल होता बावीस तारखेपर्यंत हे शाह तर घरात झोपले होते बाटल्याच्या बाटल्या खाली करत होते हे आपण सर्वांनी बघितलंय बावीस तारखेच्या तेवीस तारखेला मला वाटते तीन वाजे अडीच वाजेपर्यंत वीस फेऱ्या होईपर्यंत हे घरात बसले होते जेव्हा कोपोडीतून यांना थोडीशी आघाडी मिळाली तर डोळे चोरीत बाहेर आले आणि जनतेवर दंड फटकायला आले हे सुद्धा जनतेने लक्षात ठेवणं गरजेचं आहे जनतेने लक्षात ठेवलं पाहिजे पुढच्या काळामध्ये ह्यांचं कसे कापता आले पाहिजे सगळ्यांनी आजपासून जी ताकद लागेल ती ताकद मी देईन मला सुद्धा दुःख झाले तुम्हाला सुद्धा दुःख झाले मी खऱ्या अर्थाने माझी आदिवासी आहे माझ्या आदिवासी जगता माझ्यासाठी काम केले जितके आदिवासी आहेत त्या आदिवासी मध्ये साठ टक्के मत आपल्या रिक्षाला पडले आणि चाळीस टक्के मत महाविकास आघाडीला पडले ते माझ्या आदिवासी बंगभगिंना आयुष्यात विचार नाही त्यांच्या उपचाराचा वाट बघेल आणि माझ्या आदिवासी जनतेच्या आणि सर्व त्या मी मनापासून त्यांच्या कायम सोबत राहील आपण सर्वांनीच माझ्यासाठी मनापासून काम केलं पण आदिवासी समाजाने माझ्यासाठी का विशेष काम आहे आदिवासी समाजावर कुठलं जरी संकट आले आलं तरी ते संकट त्यांचं नसून ते संकट माझं असेल असं समजून मी आदिवासी समाजाच्या सोबत राहील आणि पुढच्या काळामध्ये माझ्या आदिवासी संघट समाजावर कुठलं संकट येणार नाही यासाठी मी कायमच त्यांच्याबरोबर राहील आणि जेव्हा जेव्हा तुम्हाला ज्या या अडचण मिळतील त्या अडचणीच्या काळामध्ये आपण चांगलं काम करू फुले साहेबांनी सांगितल्या पद्धतीने ज्या कार्यकर्त्यांनी अतिउत्साहामध्ये आपला काही दोष नये आपण काम करत राहू त्या कामाचा त्या कामाचा जो मोबत आहे त्या कामामध्ये जे श्रेय आहे ते श्रेय आपल्याला आपोआपच दिले आपण सर्वांनीच मनापासून माझ्यासाठी काम केलं तुम्हाला मला सुद्धा काही सोडत नाही माझं झालं झाले रिपोर्ट असतील मसूर रिपोर्ट असेल विविध असतील हे रिपोर्ट साहेब आपल्या बाजूने होते परंतु त्यामध्ये काय घडलं ते घडलं ते घडलं आपला पराजय झाला तो पराजय आपण तुमच्या सहित माझ्या सहित आपण सर्वांनी मान्य केलेला आहे परंतु तुम्ही सगळ्यांनी कसून न जाता पुन्हा एकदा आपण ही लढाईसाठी सर्वांनी माझ्यासोबत आपल्या संघटनेसोबत असे उभे राह आपण सगळ्या निवडणुका पुन्हा एकदा ताब्याने लढू इतकंच आज या ठिकाणी आपल्या सर्वांना मिळेल आणि आपण सर्वांनीच माझ्यासाठी मनापासून काम केले मी तुमच्यावर तुमचं मानिक आभार देईन तेवढं तुम्हाला धन्यवाद कमी आहे परंतु पुन्हा एकदा मी तुमचं कलापूर केलं सर्वच मनापासून आपलं कर्जत न्यूज चॅनलला लाईक शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका